हे पहा, विशाळगड सध्या सेन्सिटिव्ह विषय झालेला आहे. विशाळगडवर खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेले आहेत आणि महाराजांचे जेवढे काय राज्यातले, देशातले गडकिल्ले असतील ते अतिक्रमण मुक्त झाले पाहिजेत, ही आमची भूमिका आणि भावना आहे. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी खूप मोठा गोंधळ झाला, दगडफेक झाली, अधिकाऱ्यांच्यावर दगडफेक झाली आणि शांतता सुव्यवस्था बिघडलेलं आपण सर्वांनी पाहिलं. अशा परिस्थितीमध्ये गेले काही महिने तिथं शांतता प्रस्थापित झालेली आहे आणि परत तिथं उरूस होऊ नये अशी सर्व हिंदुत्ववादी संघटनांची आणि नागरिकांची भावना आहे. त्यानुसार शासनानं उरुसाला परवानगी नाकारलेली आहे. जोपर्यंत सर्व स्थिरस्थावर होत नाहीत तोपर्यंत तिथं उरूस झाला नाही पाहिजे, ही आमची भावना आहे. अतिक्रमण मुक्त हे झालंच पाहिजे. खरं म्हणजे शांतता बिघडू नये यासाठी शासनानं काही कालावधी तिथं जमावबंदी किंवा लोकांना जाण्यासाठी मज्जाव केलेला होता, परंतु सर्वांची जी भावना आहे की अतिक्रमण मुक्त झालं पाहिजे, त्यासाठी शासनानं पूर्ण आपली क्षमता लावून पोलीस बंदोबस्तामध्ये ते अतिक्रमणं काढली पाहिजेत, यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. गेल्या अनेक वर्ष उरूस चालू असल्यामुळं तिथल्या नागरिकांची भावना आहे हा उरूस झाला पाहिजे, परंतु अशा वातावरणामध्ये काहीतरी पुन्हा गडबड होऊ नये ही सुद्धा जबाबदारी शासनाने घेतली पाहिजे. त्यानुसार काल ही घोषणा झालेली आहे.